अरे राहता राहता देखो आंख मेरी लड़ी है, ए राहता राहता देखो आंख मेरी लड़ी है. ए एवढ्या रातचा कोण चोरपणा करतोय रे? पोलीस लाईन नाही. कोण कोण? ह्याला भीती होय? हे का तुला खातोय का? त्यालाच खाऊन दाखवू का मी? हे काय काय डोसकं फिरलंय काय तुझं? आता बाप्या माणूस आहे मी, हे हातरुणाची पद्धत झाली काय? इथभर तरी अंतर आहे का बघ, हे बघ. एका एक घाल. काय हसतंय, शरम आहे का तुला? जनाची नाही मनाची लाज झाली जरा. पोलीस लाईन आहे ही, पोलीस लाईन. मला देवा परमेश्वरा नारायणा पांडुरंगा, माझ्या तोंडाची थोडी वाचा काढून हिच्या तोंडात घाल, मी बोबडा झालो तरी चालेल. अरे काय वास आणला ह्या बाईंनी, तोंडात आणलेल बस. रडायला लागली. हे रडायचं नाटक दाखवू नकोस मला. काय तू सकारा म्हणला तेच खरं. त्या दिवशी तुला गॅलरीत झोपायला पाहिजे होती, मग समजलं असतं.
लोक जोड्यानं हाती लेका.
तिला सांग.
अरे तिला नाही, तुला.
मला
मग अरे बाई माणसाला कोणी बाहेर झोपितो होय?
त्या दिवशी तूच नाही का म्हणालास की
मी लाख सांगितलं पण ऐकणाऱ्या गाढवाला अक्कल नको. तिला माझ्या घरी झोपायला पाठव.
घरी?
हा,
आणि वहिनीला कळलं तर
अरे माहेरी जाताना तीच सांगून गेली आहे, कामाला एखादी बाई ठेवा, हातानं काम करू नका.
काय असं वहिनीने सांगितलं?
हा हा,
हा येडे, याला म्हणतात बायको. तुझा मी तिला पाठवतो.
नाही आली तर?
ती काय नाही, ती नाही आली तर मी तुझा निर्धार. पाहायला येत नाही काय? चांगल्या धरून फरफडत फरफडत तुझ्या गेला वाटतं.
ये जवळ ये लाजू नको, ये जवळ ये लाजू नको, ये जवळ ये लाजू नको. माळ्याच्या मळ्यामध्ये ये जवळ ये लाजू. माळ्याच्या मळ्यामध्ये
हे बघ, भलता हट्ट करू नकोस, तू जा मध्ये जा. हा काय, अगं तू संसारी माणूस आहे, याच्यापासून कसली भीती नाही. नाही ऐकत मग झोप येते एकटी.
इथं कोण भाग खेळायला येतोय?
तेच म्हणतोय मी.
पांडू दादा, तू असं कर, तू जा तिकडे, मी झोपतो इथं.
हा काय तू झोपतीस तुझ्या सोबतीला? बघे एवढी पूर्वी तिला काय अक्कल आहे, आता उगाच वाढलंय एरंडासारखं. झोपेला ताप नसता. अरे मग यमे, उद्या मला सुट्टी आहे, लवकर उठवू नकोस.
वय. आमचा बापू झाला त्याचा सिनेमा सुरू. आईच्या समजा सोसोची वाट लावेल तेव्हा गप्प बसेल तो. थांब बघून येते. टीव्ही बी बंद करायला विसरला.
वहिनी, हो वहिनी,
भाऊजी, अहो लय खुशी दिसताय. हा, अहो तिकडे कुठं, इकडे इकडे इकडे.
आंघोळ चालली वाटत, मग बाहेर या बघू या.
नाही हो, आले आले. काय हो,
हे पाहिलं का,
काय हो?
डेप्युटी साहेबांनी स्वतःच्या हातातलं दिलंय, इम्पॉर्टंट आहे.
हम्म, हशी तर सवय भाऊजी. अहो हे तर घड्याळ आहे ना बरं.
घड्याळ आहे पण ते इथलं नाही, साहेबांनी पावलेलं आहे.
हा मग
हम्म ऑटोमॅटिक
म्हणजे हो?
म्हणजे हा ऑटोमॅटिक म्हणजे वहिनी रास्त बी चालतं.
हा हा, म्हणजे थांबतच नाही म्हणा की.
नाही नाही अजिबात नाही, थांबत नाही, आणि एकदा थांबलं की पुन्हा चालत नाही.
नाही. हा असं?
ऑटोमॅटिक आहे का नाही?
हा, सगळं खरं खरं भाऊजी. अहो, याला काट कुठे आहेत? काट बघा बघा तरी काट आहेत काय?
काय काट नाही, हो काट नाही. नाही वहिनी काय आहे, ह्याला काटं कुठे असतात?
हा नुसतं हा असं होय?
काटं नसतं त्याला, बिन काटेच असतं. हो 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 टाइम तेच ना.
मग टाइम कसा बघायचा?
टाइम बघायला म्हणजे काय माणसाला काय वेळ कळत नाही काय?
हा होय होय, एवढाच अंदाज असते की माणसाला अंदाज असतोय.
मग अंदाज असतो, मग अंदाजावर चालतं सगळं.
हा होय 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 हो होय होय
अरे काट नाहीत ना. हो काय बाई, काय मला वहिनी सखाराम चाट पडेल बघा.
होय होय.
हा, कारण बिनकाटच आहे ना.
कुठं आली? इम्पोर्टेड आहे. ये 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 आता
हे बघा आता काय
अहो अहो भाऊजी, अहो
काय रे एवढं मोठं
विटी.
विटी पण टीव्ही सारखं दिसतंय.
हा तेच टीव्ही का काय ते, made in Japan, Hong Kong, U S A,
हा म्हणजे इम्पोर्टेड म्हण की.
imported.
कोणी दिलं?
देताय कोण? आणला असेल कुठून तरी उचलून.
उचलून हिने तोंडात ठेवून हप्त्यानं आणलाय.
हे तोला तो तो हप्त्याने सांगतोय तो, हप्त्याने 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 आणले.
तुम्ही आणताय हप्ते हप्त्यानं आणि माझी पोरं गेली हप्ते हप्त्यानं. तीन पोरं गेली तुमच्या अशा या वागण्यानं. एक तर दिवा आहे का वंशाला?
असं काय म्हणता वहिनी, कवा तरी पेटेल दिवा.
काय दिवा पेटतोय तो बघा, दिवा पेटवणाऱ्याच.
अगं येळकाळ बघून बोल की जरा.
हो, अजिबात वेळ नाही मला. वेळ मिळाला तर ह्याला वेळ कुठला मिळणार?
इतका धंदा करायला बरा येळ मिळतोय. हरामाचं लय दिवस पचायचं नाही, कवा तरी बकावं लागल.
कालच उलटी झाली.
हम्म, साहेबापासून लपून ठेवशीला, पण तो पांडुरंग बघतोय हवं.
मग पांडुरंग पांडु पांडुरंग ह्याला मी का बघितलं?
या हातानं करावं आणि त्या हातानं फेडावं.
फेरलंच पाहिजे.
हा,
तरी म्हणलं ह्याला एकटा सगळ्या वस्तू कशा हप्त्याने मिळतात. अहो वहिनी, साधा लंगडू झाला साबण मला हप्त्याने मिळाला. सख्या, हे सगळं लफडं करायशील बा तुझ्या.
घबरा
त्यांच्यावर कशाला वरडतासा? हा, तुमच्या लय शानपण आहे त्यासनी. पांडू भाऊजी सारखा माणूस अख्ख्या पोलीस लाईनीत सापडायचा नाही.
विचार.
हा, अशी बंगाल कामं करण्यापरी त्यांची चड्ड्या धुवा.
हो, चड्डी चड्डी
म्हणजे शानपण येईल टाळक्यात जरा, समजलं?
चड्डी तू कशाला चड्डी धुतोस?
काढ बाबा, काढ चड्डी. आता ती म्हणते तर काढ चड्डी.
बरं म्हणजे उद्यापासून धुऊ.
बाईचं तोंड आहे का घड्या सारख्या आपली tick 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 चालू.
काय आगाऊपणाने बोलतोय? टिक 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 टिक. आवाज तरी येतोय येतोय का बघ? येतोय का आवाज? येतोय?
पांडवा इम्पोर्टेड दिसतंय.
मग बिन काट्याचं आहे.
हा कुठे गावलं ना?
कुठं गावलं? तुला नाही करायचं, याच्याकरता मेहनत करावी लागते. रात्रंदिवस गटर ठोकावी लागते सारखी.